नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, श्रावण महिना आला की सर्वांना हवा हवासा वाटतो, कारण श्रावण महिन्यात विविध सण समारंभ येत असतात आणि ते सगळ्यांना आवडतात. तसेच पावसाच्या येणार येणाऱ्या सरीवर सरी देखील मन अतिशय प्रसन्न करून जातात. म्हणून श्रावण महिन्यात येणाऱ्या प्रत्येक सणाचं स्वागत करण्यासाठी आपण सुसज्ज असतो. तसाच आमच्या विद्यालयात नऊ ऑगस्ट रोजी नागपंचमी हा श्रावणात येणारा सर्वप्रथम सण साजरा करण्यात आला. यासाठी आमच्या वर्गातील आमच्या विद्यालयातील विद्यार्थ्यांनी विविध अशा नागाच्या मूर्त्या स्वतःच्या हाताने बनवून आणल्या. त्याचं हे प्रदर्शन आम्ही मांडलं. त्याशिवाय त्याची माहिती देखील मुलांना सांगितली. तर आपणही ऐकूयात.
आपल्या आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या शाळेचे मुख्याध्यापक श्री लोकरे सर, त्यांचं मी स्वागत करते. आज आपण येथे सर्वजण नऊ ऑगस्ट क्रांती दिन व नागपंचमी साजरी करण्याकरिता एकत्रित जमलेला आहोत. सर्वप्रथम मी सरांना विनंती करेन की आपण महात्मा गांधीजींच्या प्रतिमेचं पूजन करून आपण या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. आला आला श्रावण मास घेऊनी सण उत्सव खास, धरतीने जणू हिरवी शाल पांघरली, झाडे पाने फुले सगळीच बहरली. अशा प्रकारे मित्रांनो, सोमवार दिनांक पाच ऑगस्ट रोजी आपला श्रावण महिना सुरू झालेला आहे. श्रावण म्हणजे काय, तर सणांची आणि समारंभांची रेलचेलच असतो. श्रावणातला सर्वात पहिला सण म्हणजे आज श्रावण शुद्ध पंचमी नागपंचमी होय. महाराष्ट्रामध्ये घराघरामध्ये नागदेवताची पूजा करण्याची रीत आहे आणि म्हणूनच आपण सुद्धा आपल्या शाळेतल्या विद्यार्थ्यांनी जे नागपंचमी करिता नाग बनवून आणलेले आहेत, मी सरांना विनंती करते की आपण पूजन करावं आणि आपण आपल्या पुढल्या कार्यक्रमाला सुरुवात करावी. घराघरामध्ये नागाची प्रतिमा किंवा आपण नागाचा काय लावतो, फोटो तुमच्या घरामध्येही लावला जात असेल आणि त्याचं पूजन केलं जातं. या दिवशी काही समाजामध्ये उपवास करण्याची प्रथा आहे, त्याचबरोबर याला दूध आणि लाह्यांचा प्रसाद दाखवण्याची सुद्धा प्रथा प्रथा आहे. याप्रमाणे आपण सुद्धा पूजन केलेलं आहे.
आता ही नागपंचमी का साजरी केली जाते तुम्हाला माहिती असेलच. कोणाला माहिती आहे का? नाही. याची एक दंतकथा आहे, मी थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे की यमुना नदी किनारी जे गोकुळ वसलेलं होतं त्या गोकुळातील लोकांना यमुना नदीत राहणारा कालिया नाग जो होता तो सर्वांना त्रस्त करून सोडलं होतं. यमुना नदीचं पाण्यामध्ये तो विष सोडायचा आणि त्यामुळे लोकांना ते पाणी सुद्धा पिता येत नव्हतं. त्याचबरोबर त्या किनाऱ्यावर येणाऱ्या लोकांना तो त्रास द्यायचा. अशा प्रकारे ह्या कालिया नागाने गोकुळातील रहिवाशांना खूप त्रास दिला आणि म्हणूनच भगवान श्रीकृष्णांनी काय केलं, तर मर्दन केलं आणि कालिया नागाचा पराभव केला. पराभव केल्यानंतर त्याने त्यांनी त्या नागाला मारलं नाही, कालियाला मारलं नाही, तर काय केलं, त्याच्याकडून वचन घेतलं की तू ह्या गोकुळात राहणाऱ्या रहिवाशांना किंवा तू कुठेही जाशील पाण्यामध्ये राहिलं तिथच्या लोकांना त्रास देणार नाहीस तरच मी तुला जीवनदान देतो. आणि कालिया नागाने ते मान्य केलं आणि अशा प्रकारे त्याला जीवनदान मिळालं. त्यानंतर कालिया नागाने कोणालाही त्रास दिला नाही. अशा प्रकारची एक दंतकथा. आपल्या इयत्ता पाचवीच्या मुलींनी एक छोटंसं लोकगीत सादर करणार आहेत नागपंचमी निमित्त. मी त्यांना आमंत्रित करते. इशिका, ईश्वरी आणि श्रद्धा, इयत्ता पाचवी ब.
पंचमीच्या या दिवशी मी नेसले ग नेसले हिरवी साडी, नागभाऊराया पाठवितो मला गाडी. नागपंचमीच्या पंचमीच्या ग दिवशी मी नेसले नेसले हिरवी साडी, नागभाऊराया पाठवितो मला गाडी. नागपंचमीच्या पंचमीच्या ग दिवशी मी ग भरीला भरीला हिरवा चुडा, नागभाऊराया तुझ्या नैवेद्याला पेढा. तुझं रक्षक माझ्या गणागोताचा, नागभाऊराया तुझ्या नैवेद्याला भाताचा, नागभाऊराया तुला द्यावा गुळाचा. दर्शनाला आल्या सुवासिनी बाया, नागभाऊराया तुला नैवेद्य गोळाचा, तुझं रक्षक रक्षक माझ्या कुळाचा. नागपंचमीच्या पंचमीच्या ग दिवशी तुला जोडीते जोडीते दोन्ही हात, नागभाऊराया द्यावा मला आशीर्वाद, नागभाऊराया द्यावा मला आशीर्वाद.
रित्या नागदेवतेच्या पूजेला जातात वारुळाला. वारुळ माहीतच असेल सर्वांना, जिथे नाग राहतो, वास करतो, अशा ठिकाणी नागदेवतेचं पूजन करण्यासाठी सर्व स्त्रिया एकत्र जातात आणि तिथे त्यांच्या विविध जे खेळ आहेत ते खेळले जातात, गाणी म्हटली जातात, रानांमध्ये झोके बांधले जातात, झुले घेतले जातात. त्याचबरोबर झिम्मा असे खेळ खेळले जातात आणि आपल्या भाव नागाला भाऊ समजून अशी विविध गाणी रचली जातात. याच्यामधून त्यांचं मनोरंजन सुद्धा होतं आणि त्या मैत्रिणी एकत्र सुद्धा येत असतात. हाच त्यांचा एक विरंगुळा असतो आणि त्यामुळे आपण असे सण समारंभ काय केले पाहिजे, साजरे सुद्धा केले पाहिजे. ही आपली आता जबाबदारी आहे. अशाच प्रकारे आपल्या महाराष्ट्रामध्ये बत्तीस शिराळा या गावामध्ये नागांची सर्वात मोठी जत्रा भरली जाते. ना या सणाद्वारे आपण निसर्गाप्रती असणारी जी आपली आदर भावना आहे ती काय करत असतो, व्यक्त करत असतो, प्रकट करत असतो. त्याचबरोबर शेतकरी या दिवशी शेता नागदेवतेचं पूजन करून शेतीची कामं न करता आज त्यांना काय करत असतात, अभिवादन करत असतात. श्रावणातले सगळेच निराळे सोहळे, श्रावणातले सगळेच निराळे सोहळे, ज्याचे त्याचे महत्व आहे वेगळे, महत्व आहे वेगळे. श्रावण आला श्रावण आला आपली संस्कृती जोपासूया, श्रावण आला श्रावण आला आपले संस्कार जमू. अशा प्रकारे आज आपण आपल्या इथे नागपंचमी साजरी केली आहे.
बद्दल असणारी दंतकथा किंवा त्याचं काय महत्त्व आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये याबद्दल सांगितलं. नागपंचमी निमित्त आपल्या विद्यालयामध्ये आपण हा जो आजचा कार्यक्रम करण्या अगोदर आपल्या शाळेचे मुख्याध्यापक यांनी तुम्हा सर्वांना नवीन ड्रेस, तुमचे जे शाळेतले गणवेश सोडून घालण्याची परवानगी दिली, त्यामुळे तुम्ही आज एवढे नटून थटून आज शाळेमध्ये आले आहात. सर्वप्रथम रोज तुम्ही ज्या इच्छेने उठता, ज्या इच्छेने शाळेत येता, त्याच्यापेक्षा आज शाळेत जाण्याची ओढ जास्त असणार. तुम्ही आज नक्कीच बाळांनो अर्धा तास तरी लवकर उठले असणार सकाळी शाळेत यायच्या अगोदर, कारण की किमान एक तास तरी निघायला लागतो आपल्याला. बर, काय हरकत नाही बाळांनो, चांगली गोष्ट आहे. मॅडम, मी जे नागपंचमीच्या सगळी माहिती तुम्हाला सांगितलेली आहे. आपला भारत देश हा कृषी प्रधान देश आहे. भारतातले सगळे सण उत्सव हे शेतीच्या वरती आधारित असतात. आपला आपण या भारत देशामध्ये नागपंचमीला एवढं महत्व का आहे त्याच्या मागे मॅडमनी सांगितलेली दंतकथा आहे. त्याचबरोबर जो आपला नाग असतो किंवा साप असतो किंवा या सरपटणाऱ्या प्राण्यांमध्ये जे असणारे सगळे घटक आहेत त्याचा शेतकऱ्याला इनडायरेक्टली फायदा होत असतो. साप, नाग, गांडूळ यांसारखे घटक असतात, ते शेतीमध्ये असणारे कीटक, त्यानंतर उंदीर वगैरे यांचं भक्षण करतात. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान जास्त होत नाही. त्यामुळे सर्प किंवा साप हा एक प्रकारे आपल्या शेतकऱ्याला मित्रासारखं काम करतो आणि पुराणामध्ये सुद्धा या सापांवरती बऱ्याचशा अशा अशा कथा आहेत, मॅडमनी सांगितलं.
नागपंचमी, नाग किंवा साप हे आपले मित्र आहेत का शत्रू आहेत?
मित्र का शत्रू? मित्र आहेत. मागच्या सांगितलं की आपला आपले बहुतांशी सण हे आपल्या शेती व्यवसायाशी निगडीत आहेत आणि या सापामुळं साप सापाचं प्रमुख प्रमुख खाद्य जे आहे ते आहे उंदीर. आणि आपल्याला कल्पना आहे की उंदरामुळं आपल्या शेताचं किंवा शेतीचं कितीतरी मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतं आणि त्या उंदरांचं नायनाट करण्याचं काम हा साप करत असतो. साप आपल्याला स्वतःहून चावत नाही. आपण जर त्याला काही त्रास दिला तर आणि तरच तो आपल्याला त्रास देतो किंवा आपल्याला तो चावतो. तो चावतो म्हणजे त्याच्या संरक्षणासाठी तो आपल्याला चावतो. तर त्याचं विष मात्र एकदम जाणीव असतं, त्याची कल्पना आपल्याला आहेच. सगळेच साप विषारी असतात तसं नाही, काही ठराविक साप विषारी असतात. नाग असेल, घोणस असेल, फुरसा असेल, कोकणामध्ये कांड नावाचा एक साप आहे, बरोबर. परंतु त्याच्यावरती देखील या सापाच्या विषावरती देखील सापाच्या विषापासूनच प्रतिविष तयार केलं जातं आणि त्याच्यावरती आपल्याला जर साप चावला तर त्याचं प्रतिविष म्हणून सापाचं विष आपण वापरतो, त्याच्यावरती उपचार करून औषध निर्मित करून किंवा अनेक काही औषधं त्या सापाच्या विषापासून आपल्याला तयार करता येतात. थोडक्यात सापाचं देखील आपण संरक्षण केलं पाहिजे, त्याला आपण मारू नाही पाहिजे, बरोबर. आपल्यामध्ये साप दिसला की लगेच आपण मारायला धावतो, असं करायचं नाही. काही जे सर्पमित्र असतात ते त्यांना वाचवतात आणि सापाला आपण देखील वाचवलं पाहिजे. ठीक आहे. त्यानंतर बऱ्याच मुलांनी इकडे छान छान साप बनवलेले आहेत, बरोबर. या सर्वांनी जर तुम्हाला मूर्ती दिसतात नाग नागाच्या, या सर्वांचं अगदी मनपूर्वक मी कौतुक करतो. ही मूर्ती कुणी बनवलेली आहे? उभी राहा. छान बनवलेली आहे. पुन्हा एकदा सर्व तुमच्या उभ्या राहिलेल्या मुलांचं की ज्यांनी नाग प्रतिमा बनवलेल्या आहेत त्यांचं मी मनपूर्वक कौतुक करतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. बसा. आणि पुन्हा एकदा बडे मॅडम आणि वाक्षी सर यांनी हा चांगला उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. तुम्ही सुद्धा सर्व खुश आहात, कारण आज तुम्हाला आपल्या साध्या ड्रेसमध्ये म्हणजे आपल्या हव्या त्या ड्रेसमध्ये तुम्हाला शाळेमध्ये येता आलेलं आहे. खूप छान दिसताय सर्वजण तुम्ही आणि सर्वांचं मी या ठिकाणी पुन्हा एकदा मनपूर्वक कौतुक करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.